वायगाव निपाणी येथील बहुरूपी समाज पंचवीस वर्षापासून शासनाच्या विविध योजनेपासून वंचित, घरपट्टेसह घरकुल देण्याची मागणी. वायगाव निपाणी येथील मागील पंचवीस ते तीस वर्षापासून बहुरूपी समाजाचे वास्तव्य आहे. हा बहुरूपी समाज रोजमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत असतो. त्यांचे मुलंबाळं इथूनच शिक्षण घेतात. जवळपास मागील पंचवीस वर्षापासून हा समाज शासनाच्या विविध योजनेपासून वंचित आहे. या समाजाकडून राहत असलेल्या जागेचे ग्रामपंचायतकडे ग्रामपंचायत कर, पाणीपट्टी कर नेहमीच भरत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांचे घर अजूनही झोपडी स्वरूपाचे असल्याने त्यांनी प्रशासनाकडे घरकुलासाठी मागणी केली आहे. काहींचे घरकुल मंजूर झाले, परंतु पट्टे नसल्यामुळे त्यांना घरकुलाचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने वायगाव निपाणी येथे राहत असलेल्या बहुरूपी समाजाला पट्टे द्यावे व घरकुल द्यावे अशी मागणी अनेक वेळा या समाजाकडून ग्रामपंचायतसह प्रशासन स्तरावर करण्यात आली, परंतु आजपर्यंत या समाजाकडे दुर्लक्ष होत आहे. अनेक वेळा निवेदने, पत्रे देऊनही प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळे प्रशासनाने आमचे घरपट्टे देऊन आम्हाला घरकुल द्यावे व प्रशासनाच्या विविध योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी दिनांक सोळा जून रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास बहुरूपी समाज बांधवांनी बोलताना व्यक्त केली आहे.
आम्हाला पट्ट्याबद्दलची मागणी आहे. आम्ही शासकीय जाग्यावर आहो. वायगाव निपाणी येथील आमचा बहुरूपी समाज आहे, भटक्या जातीमध्ये मोडत असतो. त्याच्यामुळे आम्ही कमीत कम तीस वर्षापासून आम्ही वायगाव मुक्कामी आहो. आमचे बाकीचे सर्व कागदपत्र झाले आहे, आमचं सगळं काही ऊन आहे, पण आमचे घरकुलसुद्धा लागून आलेले आहे, बारा तेरा घरकुल, परंतु याचा लाभ आम्हाला मिळत नाही, कारण का पट्टे नसल्यामुळे आम्हाला सर्व अडचणी त्याबद्दल येऊन राहिलेल्या आहे. त्याच्यामुळे आम्हाला पट्ट्यात पट्ट्यात देणे यावे हे आमची शासनाला हात जोडून विनंती आहे, नम्र विनंती आहे. कारण का आम्ही शासनाकडून वंचित आहोत घरकुलासाठी आणि आम्ही भटकी समाज आहोत, बहुरूपी समाज आहोत. आमचे मुलं बाळं पण इथेच शिकलेले आहे. आमचे बारा बारा तेरा तेरा वर्ग शिकून गेलेले आहे. काही मुलं बाळं इथंच जन्म जन्माला आलेले आहे, ते तीस वर्षाचे होऊन गेलेले आहे. त्यांच्या जन्मतारखा हे की वायगाव निपाणीच्याच आहे. ह्या परिपूर्ण आमच्यापाशी सर्व बाकायदा बायोडाटा आहे, तरी पण आम्हाला घरकुलचा लाभ मिळून नाही राहिला. याच्याबद्दल आमची हात जोडून विनंती आहे आणि आम्हाला घरकुल देण्यात यावं आणि पट्टे देण्यात यावं पहिले, कारण का पट्ट्याची अडचण पुष्कळ आहे. पट्टा असल्याशिवाय शासन आम्हाला घरकुल देऊ शकत नाही. त्याच्याबद्दल आम्ही तहसीलदाराकडे बी निवेदन दिलं होतं, त्याच्या पण ते माहिती दिली आहे आम्ही. आणि आमदार रणजित दादा होते, त्यांना पण आम्ही शिफारस करून सांगितलं आहे. आणखी आणखी कोणाला सांगितलं, पंचायतला बी आम्ही थोडीशी सूचना दिली का आम्हाला घरकुल पट्टा मिळण्यात यावं बा तुमच्याकडून तरी, आमचं काही ग्रामपंचायततर्फे काहीतरी काम व्हायला पाहिजे, असे सर्व आम्ही सांगितलं आहे साहेब.